Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटतर्फे ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या घोटाळ्याविरोधात अर्धनग्न आंदोलन आज सोमवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी बारा वाजता झाले आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटच्या वतीने शिरूर कासार शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेच्या आर्थिक घोटाळ्याविरोधात आज अर्धनग्न आंदोलन आज सोमवार दिनांक सात जुलै रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने फसवलेले ठेवीदार सहभागी झाले होते. ठेवीदारांना न्याय मिळावा, त्यांचे पैसे परत मिळावेत यासाठी जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी बँकेसमोर संताप व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना तालुका प्रमुख सोपानकाका मोरे आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजिनाथ भाऊ खेडकर यांनी केले. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेत हजारो सामान्य गोरगरीब नागरिकांनी आपली खाजगी बचत, पेन्शन, सेवानिधी ठेवल्या होत्या. मात्र बँकेने विश्वासघात करत त्यांची फसवणूक केली आहे. पावसाळी अधिवेशनात या मुद्द्यावर तारांकित प्रश्न उपस्थित करून शासनाकडून ठोस कार्यवाही व्हावी आणि ठेवीदारांना न्याय मिळावा अशी शिवसेनेची आग्रही मागणी आहे. शिरूर कासार येथील शाखेसमोर झालेल्या या आंदोलनात ठेवीदारांनी सरकार व प्रशासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला.
हा काही जाणून बुजून नाही किंवा आम्हाला खरोखर याड लागले, आम्ही पागल झालो म्हणून देखील नाही, तर हा जी वेशभूषा आहे फक्त ह्या लोकांनी त्यांची मर्यादा ओलांडलेली नाही. हे जे लोक आहेत ठेवीदार, खरं तर त्यांची परिस्थिती ही झालेली आहे, त्यांच्या अंगावर कपडे घालण्या इतके सुद्धा त्यांच्याकडे खरोखर कपडे नाहीत. ही माझ्या अंगावरची वेशभूषा आहे, हे जे माझे घातलेले कपडे आहेत, हे जे टिकाव आहे, ही एक निशाणी आहे की हा या शिरूर तालुक्यातील या ज्ञानराधामध्ये गोड बोलून, एसीच्या हवामध्ये बोलून, शेतकरी बांधवांना बोलून, त्यांना चहा कॉफी नाश्ता देऊन खरोखर तर ह्या कुत्र्याने फसवलेलं आहे. जर समजा या सरकारमधल्या या शिष्टमंडळ तुम्ही चालवत आहेत, आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला या ठिकाणी मी नम्रतेची विनंती करतो, आजची परिस्थिती जी आहे ते इतकी बिकट परिस्थिती आहे, या लोकांना आज दवाखान्यात जायचं म्हणलं तर ह्या लोकांना पैसे नाहीत. या सर्व या हे जे लोक आहेत, ह्या ज्या आजी आहेत, आजी पुढे या तुम्ही इकडे, इथे या पुढे, ह्या ज्या मी तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवतो. ह्या ज्या माझ्या आजी आहेत या वयाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहेत, या माता भगिनी आहेत, इथे काही लोक आहेत, या आजीसारखेच अंतिम टप्प्यामध्ये लोक आहेत. यांना भविष्यामध्ये या ज्ञानराधामधला जर समजा पैसा यांना आता या पंधरा वीस दिवसात जर भेटला नाही तर या आजीच्या मनगटामध्ये इतके ताकद नाही राहिलेली, गुडघ्यामध्ये एवढी ताकद नाही की कुणाच्या इथे तरी जाऊन मोलमजुरी करून आपल्या नातवंडाचं आपलं प्रपंचाचं भागवायची त्यांच्यात अजिबात इच्छा नाही, ताकद नाही, शक्ती नाही. या सरकारमधल्या प्रत्येक नेत्यांना माझं एक नम्रतेचं विनंतीचं आव्हान आहे. आज अधिवेशनाचा सहावा सातवा दिवस आहे. हिवाळी अधिवेशन झालं, आता हे पावसाळी अधिवेशन आहे. तुम्ही शासन चालवता कसं हा एक मोठा प्रश्न आहे. एखाद्या चहावाल्याच्या अकाउंटवर जर समजा पन्नास साठ हजार रुपये, लाखो रुपये, दोन लाख रुपये जर समजा हेराफेरी झाली तर तुम्ही त्याच्यावर वाच ठेवता, तुम्ही त्याची चौकशी लावता की बाबा तुझ्याकडे दीड लाख रुपये आले कुठून, तू हे पैसे आणले कुठून, त्याची तुम्ही लगेच चौकशी लावता. मायबाप जनतेला या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी विनंती करतो, बाबांनो, तुम्हाला खरोखर हा एवढा मोठा विषय आहे. तुम्ही जर समजा या सुरेश कुटेला अभय दिलं नसतं, मला पेनाने रक्कम काढता येणार नाही, पेनाने वहीवर मला ती रक्कम रक्कम लिहिता येणार नाही, एवढी मोठी ती रक्कम आहे. एवढा मोठा हा ज्ञानराधा मल्टीस्टेट मधून एवढा मोठा व्यवहारात हेराफेरी झालेली आहे.